नमस्कार, आज आपण एकदम सोप्या पद्धतीमध्ये एकदम झटपट तयार होणारा आणि एकदम चविष्ट असा हलवाईसारखा गाजराचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. आणि याच्यासाठी आपण दूध पनीर काहीही वापरलेलं नाही आहे, तरी इतका छान आपला हलवा बनवून तयार झालेला आहे ना, एकदम हलवाईसारखा आणि इतका चवीला तर इतका छान लागतो ना. तुम्ही जर ह्या पद्धतीने एकदा बनवला ना तर सारखं अशाच पद्धती वापरता, कारण इतकं चविष्ट बनवून तयार झालेलं आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण बनवलेला आहे. कुठलाही जास्त खर्च न करता एकदम कमी खर्चामध्ये आपला छान हा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग वेळ वाया न घालवणार घालवता लगेच आपण हा हलवा बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्हाला माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असताना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी ना मी इथे एक किलो प्रमाणात एवढे गाजरं घेतलेले आहेत आणि हे गाजरं मी ना स्वच्छ धुवून याचा मागचा भाग कट करून घेतलेला आहे. आणि याच्यावरती जे काय असं केसासारखं असते ना, असं गाजराचं ते सुद्धा कट केलेलं आहे. जास्त निबार भाग असेल तर अशा पद्धतीने थोडी थोडी हलकीशी सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आणि हे गाजरं स्वच्छ धुवून याला स्वच्छ असं कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आणि गाजराचा हलवा बनवताना ना गाजरं आपल्याला जास्तही मोठाले नाही किंवा जास्तही बारीक नाही, अशा एकदम मिडियम आकारामध्ये हे गाजरं घ्यायचे आहेत. तर एक किलो गाजरं घेतले होते मी, याला साफ वगैरे करून थोडेसे कमी झालेले म्हणजे पाऊण किलो प्रमाणात एवढे उरलेले आहेत. आता हे गाजरं ना आपल्याला सगळ्यात अगोदर किसून घ्यायचे आहेत. तर गाजरं किसण्यासाठी ना मी इथे किसणी घेतलेली आणि ही जास्तही मोठ्या आकाराची नाही किंवा जास्तही बारीक नाही, एकदम मिडियम आकारामध्ये याचे किस तयार होईल अशी किसणी जास्तही मोठी नाही घ्यायची किंवा जास्तही बारीक नाही. आता हे गाजरं आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता कोणी कोणी ना गाजरं असं मिक्सरला बारीक करूनसुद्धा हलवा बनवतं, पण गाजराचा हलवा ना गाजरं किसून जे आपण बनवतो ना तेच खूप छान लागतो. त्यामुळे थोडीशी मेहनत वाया गेली तरी पण चालेल, पण असा किसूनच करा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हलवा किस सॉरी हे गाजरं किसून घेऊ राहिले. छान अशा आपला गाजराचा किस बनवून तयार होऊ राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण उरलेले सगळे गाजरं किसून घ्यायचे आहेत. तर एकदम झटपट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आपण हा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर बघू शकता हळूहळू मी इथे सगळे आता गाजरं किसून घेणार आहे आणि किस बघू शकता तुम्ही किती छान असा आपला हा किस दिसू राहिलेला आहे. एकदम लाल जरीत आपला असा गाजराचा किस बनवून इथं तयार होऊ राहिलेला आहे, एकदम मोकळा सुटसुटीत. तर अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या गाजराचा ना किस तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता आता इथं मी सगळ्या ह्या गाजराचा किस तयार करून घेतलेला आहे आणि एवढ्या गाजरापासून आपले एक मोठे ताट भरून एवढा किस आपला तयार झालेला आहे. आता लगेच आपण ना हलवा बनवायला सुरुवात करूया. तर हलवा बनवण्यासाठी ना गॅसवरती एक जाड बुड असलेली कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये फक्त दोन चमचे तूप टाकायचे. जास्त तूप वगैरे आपल्याला टाकायची अजिबात गरज लागत नाही. तूप चांगलं गरम झालं ना लगेच त्याच्यामध्ये मी इथं काय केले, थोडेसे काजू आणि बदाम अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले, ते ह्या तुपामध्ये आपल्याला नीट असे परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे नसले तर नाही टाकले तरी पण चालेल किंवा तुम्ही असेच वरून कच्चे टाकले तरी पण चालेल, पण हलकेसे आपल्या इथं परतून घ्यायचे तेलामध्ये, म्हणजे काय होतं यातला सगळा कच्चेपणा चालला जातो आणि खायला पण हे छान लागतात. तर त्यामुळे आपल्याला हलकेशा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि जास्तही याचा कलर अजिबात बदलून घ्यायचा नाही, जास्त डार्क अजिबात करायचं नाही. तर बघू शकता छान असे ड्रायफ्रूट्स आपले तेला सॉरी तुपामध्ये परतलेले. आता याला एखाद्या वाटीत किंवा एखाद्या प्लेटीत काढून घ्यायचं आहे.
आता कढईमध्ये ना जे तूप शिल्लक राहिलं त्याच्यामध्ये फक्त पाव चमच्यासारखं तूप मी टाकून घेतलेलं आहे. जास्त तूप टाकायची अजिबात आपल्याला गरज लागत नाही. आता त्याच्यामध्ये लगेच आपल्याला किसलेलं गाजरं टाकून घ्यायचे. तर गाजरं टाकून घेतल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं असेच हे परतून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनटं गॅस फास्ट ठेवायचा आहे. आता या गाजराला हलकंसं पाणी सुटलेलं असते, त्यामुळं दोन ते तीन मिनटं आपल्याला हे गाजरं असेच परतून घ्यायचे. म्हणजे गाजरातलं थोडंसं पाणी पण कमी होतं आणि गाजरं थोडेसे असे हलकेसे मऊ होतात. त्यामुळं आपल्याला असे दोन ते तीन मिनटाला असंच परतून घ्यायचे. तर जो तुम्ही ना दूध टाकून हलवा बनवताना गाजराचा आणि तो गाजर गाजराचा हलवा आणि हा बिना दुधाचा गाजराचा हलवा आहे ना, याच्यामध्ये एकदम फरक आहे. दूध टाकलेल्या गाजराच्या हलव्यापेक्षा ना हा बिना दुधाचा गाजराचा हलवा इतका छान लागतो ना, खरंच तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, खूपच टेस्टी लागतो. अशा पद्धतीचा हलवा बनवताना तुम्ही एकदा बनवताना तर सारखंच बनवताल. तर बघू शकता इथं दोन ते तीन मिनटामध्ये यातलं सगळं पाणी आटलेलं आहे. जे स्व थोडंसं पाणी सुटलेलं ते सगळं आटलेलं आहे आणि हे गाजर आहे ना असं मोकळं सुटसुटीत झालेलं तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं हलकंसं ना नरम पण झालेलं आहे, म्हणजे सॉफ्ट झालेलं आहे हलकंसं. तर आता काय करायचं लगेच त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. तर साखर आहे ना मी इथं एक वाटी साखर घेतलेली आहे. तर तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता, कारण तुम्ही किती गोड गाजरं घेतले किती नाही त्याच्यावर साखरेचं प्रमाण पूर्ण डिपेंड असतं. तर गाजराचा हलवा बनवच्या आधीच थोडंसं गाजर खाऊन पाहायचं गोड आहे की कसं आहे. तर जास्त गोड असेल तर साखर कमी टाका किंवा कमी गोड असेल तर साखर जास्त टाकली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे एक वाटी साखर घेतली होती, यातली थोडीशी साखर अशीच साईडला ठेवलेली आहे. आता ही साखर व्यवस्थित आपल्याला हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्या साखर टाकल्यानंतर याला भरपूर असं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला दोन ते तीन मिनटं फास्ट गॅसवरतीच असं याला हात सतत हलवत राहायचे. तर बघू शकता तुम्ही किती पाणी सुटलेलं आहे याला. तर आपल्याला दोन ते तीन मिनटं असं हलवत राहून हलकंसं हे पाणी कमी करून घ्यायचं, कारण हे भरपूर याला पाणी सुटलेलं असते. तर अगदी दोन ते तीन मिनटं फास्ट गॅसवरती सुरुवातीला याला असंच हलवत राहायचं सतत. तर बघू शकताय अगदी दोन ते तीन मिनटात यातलं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे, थोडंसं कमी झालेलं आहे आणि थोडंसं पाणी असंच आहे. आता लगेचच काय करायचं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ना यातलं पाणी आटेपर्यंत हा किंवा हा गाजर मऊ होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं अशाच पद्धतीने. तर बघू शकता अगदी दोन ते तीन मिनटातच मी याच्यावरती झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही थोडंसं पाणी आणखी याच्यामध्ये दिसतंय आणि पण आपलं गाजर छान असं शिजायला लागलेलं आहे, मऊ व्हायला लागलेलं आहे. त्यामुळं आता आपल्याला काय करायचं आहे, आणखी परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि परत मऊ होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तुमचं जर गाजर व्यवस्थित शिजलं असेल तर तुम्ही परत फास्ट गॅसवरती याला पटकन यातलं पाणी आटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथं झाकण ठेवून आणखी तीन ते चार मिनटाला असंच शिजू देणार आहे, म्हणजे आपलं गाजर छान असं मऊ होईल.
तर बघू शकता आणखी थोड्या वेळाच्यानंतर परत मी याचं झाकण काढून घेतलेले आणि छान असं आपल्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, मस्त मऊसूद असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे आणि छान असं शिजलेलं पण आहे. आता लगेच फास्ट गॅसवरती यातलं उरलेलं सगळं पाणी आपलं आटून घ्यायचं आहे, थोडंसं हा कोरडा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता लगेच याच्यामध्ये वेलचीची पावडर टाकून घ्यायची. तर मी थोडीशी वेलची नाही तर खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतली होती साखर टाकून, तर ते वेलची पावडर टाकायची, परत मिक्स करायचे. आता लगेच याच्यामध्ये इथं खवा टाकून घ्यायचा आहे. तर मी मोठी एक प्लेट किंवा एक मोठी वाटी भरून अडीचशे ते तीनशे ग्राम प्रमाणात हा खवा असेल तेवढा मी अशा पद्धतीने बारीक याला कट करून घेतलेला आहे. तो खवासुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. खवा टाकून आपण गाजराचा हलवा बनवतो ना, इतका टेस्टी लागतो ना, एकदम पेढ्यासारखी याची चव येते. त्यामुळे खवा टाकून ना तुम्ही एकदा नक्की बनवा. दुधाच्या ऐवजी ना तुम्ही तर खवा टाकून बनवा, खूप छान आपला हलवा म्हणून तयार होतो. आता व्यवस्थित त्याला मिक्स केल्यानंतर लगेच आपण जे ड्रायफ्रूट्स ते तेलामध्ये परतून घेतले होते त्या ड्रायफ्रूट्ससुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परत एकदा नीट असं परतून घ्यायचं. आता दोन ते तीन मिनटं फास्ट गॅसवरती याला व्यवस्थित असं हलवत राहायचं. तर बघू शकता की ते छान मस्त आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत एकदम झटपट असा आपला हा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हा हलवा ना तुम्ही गरम गरम खाऊ शकता किंवा थंड झाल्यानंतर मुरल्यावर सुद्धा खाऊ शकता. एकदम छान अप्रतिम चवीचा असा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता तुम्ही म्हणता हलव्यासारखाच हलवा बनवला, कुठली पद्धती वेगळी, पण हा हलवा ना आपण बिना दुधाचा बनवला आहे. आता कुठलीही भाजीसुद्धा बनवताना आपण ज्यावेळेस ती भाजी अंगच्या पाण्यामध्ये शिजवतो ना त्याची चवच खूप वेगळी लागते. तसाच हा आपला गाजराचा हलवासुद्धा बनवून तयार झालेला आहे. आपण त्यात दूध वगैरे काही नाही टाकलं, अंगच्या पाण्यामध्ये हा गाजराचा हलवा आपण शिजून तयार केलेला आहे. त्यामुळे एकदम चवीला एकदम छान असा हा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.